केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या माणसाला मारहाण केल्याप्रकरणी आरोपी गजा मारणेला कोथरूड पोलिसांनी अटक केली आहे. मारहाण केल्याप्रकरणी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे निकटवर्ती आहेत देवेंद्र जोग यांनाही मारहाण करण्यात आली. गजा मारणेला कोथरूड पोलिसांनी या प्रकरणी अटक केली आहे. गजा मारणे बरोबर इतर आरोपींचा कोथरूड पोलिसांकडून सध्या शोध सुरू आहे. देवेंद्र जोग मारहाण प्रकरणातील मुख्य आरोपी बाब्या पवारला कोथरूड पोलिसांनी अटक केली आहे. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड सध्या संपर्कात आहेत. सागर, काय अधिक माहिती आहे?
नक्की, गजा मारणे याला कोथरूड पोलिसांनी अटक केलेली आहे आणि कोथरूड पोलीस त्याचा गेल्या दोन दिवसापासून शोध घेत होते. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे सहकारी जे होते देवेंद्र जोग यांना मारहाण करण्यात आलेली होती गजा मारणे टोळीकडून आणि याच पार्श्वभूमीवरती गजा मारणेवरती मोकाची कारवाई याआधी झालेली आहे आणि गजा मारणेला कोथरूड पोलिसांनी अटक केलेली आहे. पुढील तपास जो आहे तो आता गजा मारणेचा कोथरूड पोलीस करणार आहेत. गजा मारणेला अनेक वेळा अटक झाल्यानंतरही गजा मारणेची टोळी जी आहे ती पुणे शहरामध्ये सक्रिय असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि तीन ते चार दिवसापूर्वी अशीच घटना केंद्रीय मंत्र मंत्री जे आहेत मुरलीधर मोहोळ यांच्या जो सहकारी आहे त्याला मारहाण केलेली होती. अशा अनेक गुन्हे त्याच्या टोळीवरती दाखल आहेत आणि गजा
नक्कीच, त्यामुळे मंत्री मोहोळांच्या निकटवर्तीयाला मारहाण करणं मारणेला भोलंय आणि मारणेवरती कारवाई केलेली आहे, पोलिसांनी अटक केल्याचं पाहायला मिळतं. धन्यवाद सागर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. गुंड गजा मारणेला कोथरूड पोलिसांनी अटक केली आहे. मंत्री मोहोळांच्या निकटवर्तीयाला मारहाण केल्यानंतर पोलिसांकडून कारवाई करण्यात आली आहे. गजा मारणेला पोलिसांनी पुन्हा अटक केल्याचं पाहायला मिळत आहे. देवेंद्र जोग निकटवर्ती आहेत मुरलीधर मोहोळांचे आणि त्यानंतर पोलिसांकडून कारवाई करण्यात आली आहे. मुख्य आरोपी बाब्या पवारलाही पोलिसांकडून अटक करण्यात आल्याचं पाहायला मिळालंय.